नमस्कार, JAYATU JAYATU HINDU RASHTRAM या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. बंधू भगिनींनो, मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि त्याचे महत्त्वही अपार आहे, ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. बृहत्साम तथा साम्नाम गायत्री छंदसामहम मासानाम मार्गशीर्षोहम ऋतूनाम कुसुमाकराहा. म्हणजेच या ओव्यांमध्ये मार्गशीर्ष महिन्याचं महात्म्य कथन केलेलं आहे. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेल्या भगवद्गीतेमधील विभूती योग नावाच्या दहाव्या अध्यायात साऱ्या विश्वातील श्रेष्ठ गोष्टी कशा माझ्यातच आहेत हे श्री प्रभू सांगतात. आणि हे सांगताना मार्गशीर्ष महिन्याला सर्वोत्तम मास असे का गौरवले आहे हे देखील श्रीकृष्ण सांगतात. सामवेदातील गायन करण्यासाठी उच्च असलेली श्रुती म्हणजेच बृहत्साम, छंदांमध्ये गायत्री छंद, सर्व महिन्यांमध्ये मार्गशीर्ष महिना आणि सर्व ऋतूंमध्ये वसंत ऋतू जसा श्रेष्ठ आहे असे सांगताना मार्गशीर्ष महिन्याचं पूर्ण वर्षातलं उच्च स्थान कसं आहे ते भगवद्गीतेत स्वतः श्रीकृष्ण सांगतात. हिंदू पंचांगांप्रमाणे आपले मराठी महिने चंद्राचं पृथ्वीभोवती होत असलेलं भ्रमण लक्षात घेऊन त्याप्रमाणे ठरवले जातात. अशा चंद्राच्या भ्रमणामध्ये जेव्हा एकूण सत्तावीस नक्षत्रांपैकी मृगशीर्ष हे नक्षत्र चंद्राच्या सानिध्यात येते तेव्हा त्याला मार्गशीर्ष महिना असे म्हणतात. मार्गशीर्ष महिना हा मराठी वर्षातला नववा महिना आहे. तो साधारण नोव्हेंबर डिसेंबर अशा दोन्ही महिन्यात मिळून येतो. मार्गशीर्ष महिन्याला अग्रहायण मास असेही म्हणतात. या काळामध्ये पाऊस पूर्णपणे थांबलेला असतो. हवामान अतिशय आल्हाददायक आणि स्वच्छ सुंदर हवा उजेड असलेले असल्यामुळे सुखकर असते. त्यामुळे पूर्ण वर्षातल्या बारा महिन्यांपैकी मार्गशीर्ष महिना हा अतिशय उत्तम महिना आहे असे म्हटले जाते. यावेळी धनधान्याची सुबत्तता असते. मार्गशीर्ष या मराठी महिन्यातील उत्तम हवा, सुरू झालेली लग्नसराई, खंडोबाचे नवरात्र, देवदिवाळी, महालक्ष्मीचे व्रत, गीता जयंतीचा उत्सव आणि श्रेष्ठ अशा श्री दत्तगुरूंचा जन्मसोहळा व भोगीच्या दिवसांपर्यंत चालणारा धुंधुर मास या सर्वांमुळे खरंच हा महिना पूर्ण वर्षातला एकमेव द्वितीय आहे असे मानण्यात येते. अशा या पुण्यफलदायी मासात अधिकाधिक साधना नामजप केल्याने आपण नक्कीच ईश्वराचे सानिध्य प्राप्त करून घेऊ शकतो. बंधू भगिनींनो, करणार ना मग या महिन्यात जास्तीत जास्त साधना? चला तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.